प्रभाग क्रमांक एक वैदुवाडी म्हसरूळ नाशिक येथे आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या हस्ते मोकळे सभागृह डोम बांधण्याच्या कामाचा लोकार्पण सोहळा संपन्न. नाशिक पूर्व मतदारसंघातून आमदार ॲडव्होकेट राहुल ढिकले यांच्या अथक प्रयत्नातून बरीच कामे पूर्ण झाली आहेत. त्यांनी प्रभाग क्रमांक एक म्हसरूळ येथे बरीच समाजोपयोगी कामे केली असून यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी अभ्यासिका, मारुती मंदिराचा सभामंडप, रस्त्यांची कामे यासह अशी बरीच कामे मार्गी लावली असून नुकतंच त्यांच्या हस्ते एक कोटी रुपयांचा निधी मंजूर करून वैदुवाडी येथे सर्व समाजातील लोकांसाठी एकत्रपणे येऊन सुखदुःखाचे कार्यक्रम या ठिकाणी व्हावेत यासाठी भव्य असे मोकळे सभागृह डोम मंजूर करत त्याचा लोकार्पण सोहळा नुकताच संपन्न करण्यात आला. यावेळी माजी महापौर सौ रंजना भानसी, माजी नगरसेवक अरुण पवार यांच्यासह वैदुवाडी येथील जय बजरंग मित्र मंडळ तसेच नाशिक जिल्हा वैदू समाज अध्यक्ष आणि प्रेरणास्थान असलेले अशोकभाऊ जाधव यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा शाल व गुलाबपुष्प देऊन सत्कार करण्यात आला. वैदुवाडी समाजाचे प्रदेशाध्यक्ष अमृत पवार, माजी प्रदेश अध्यक्ष साहेबराव पवार, महिला अध्यक्ष ज्योती शिंदे, दीपक पवार यांच्यासह सामाजिक सभागृहाच्या कामाचे कॉन्ट्रॅक्टर धीर इन्फ्रास्ट्रक्चर कंपनीचे अनिकेत ढिकले, शीतल कासलीवाल, मार्गदर्शक तायबा हाटकर, ज्येष्ठ नेते श्याम तात्या, धनगर समाजाचे माजी अध्यक्ष संजय धनगर, अशोक शिंदे, माजी नगरसेवक वसंत आप्पा मोराडे, ज्ञानेश्वर मोराडे, सोमनाथ वाजे आणि जय बजरंग मित्रमंडळ म्हसरूळ वैदुवाडी मंडळाचे अध्यक्ष मंगेश शिंदे, उपाध्यक्ष गणेश शिंदे, सरचिटणीस आकाश जाधव, उपसचिव उमेश धनगर, खजिनदार दादा हाटकर, उपखजिनदार प्रवीण धनगर, कार्याध्यक्ष किशोर शिंदे, उपकार्याध्यक्ष दीपक शिंदे यांच्यासह वैदुवाडी येथील सर्व समाज बांधव, बंधू भगिनी आणि नागरिक या सोहळ्याप्रसंगी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक, या भागाचे ज्येष्ठ नेते अरुणजी पवार साहेब, माजी महापौर आमच्या भगिनी रंजनाताई भानसी, वसंतप्पा मोराडे, आमचे वस्ताद अशोक भाऊ, तायबा काका, उपस्थित सर्व सुरेशजी काठे, साहेबराव पवार, अमरा अमृताजी पवार, नितीन भाऊ पगारे, आमचे शीतलभाऊ कासलीवाल, सूर्यवंशी काका, पप्पू भाऊ बोराडे, सोमनाथजी वडजे, सचिन पवार, युवा नेते अमितजी घुगे, राजाभाऊ थोरात, विनोदजी हटकर, उपस्थित सर्व मान्यवर. खरं तर एवढे लोक बोलल्यानंतर जास्त बोलणं हे बरोबर नाही, कारण कार्यक्रम हा थोडक्यात आणि व्यवस्थित झाला पाहिजे. आणि त्याच्यामुळे आपल्या सर्वांना प्रथमतः गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. माझ्या कामांबद्दल आणि माझ्याबद्दल सर्वांनी सांगितलं, परंतु ते करत असताना आमचे अमृताजी पवार बोलले की दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये कोणी वैदू समाजावर प्रेम केलं नसेल, पण पवार साहेब दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांमध्ये कोणी वैदू समाजात जाऊन कुस्ती पण केली नसेल. आणि त्याच्यामुळे आमचे अशोक जाधव पैलवान आहे, आमचे विनोद हाटकर आहे, आमचे सैन्य दलातले परशुराम पवार आहे, या लोकांमध्ये मी राहिलो आहे. मी सुद्धा जेव्हा पहिली निवडणूक होती मागची, तेव्हा पहिली जेव्हा केला, परंतु सुरुवात म्हसरूळनी केली, त्याच्यामुळे म्हसरूळकरांनी जे जे मागितलं ते ते मी पण तिथे गेलो, कधी नाही म्हटलो नाही. आता अशोक भाऊंनी सांगितलं की इथं फरशी बसवायची, अशोक भाऊ आता वीस दिवसात आचारसंहिता लागेल, आता शक्य नाही आहे, पण निवडून आलं का पहिलं काम तुमचं, कारण रेकॉर्ड होतोय, रेकॉर्ड झालं का करावं लागतं का विनोद भाऊ? आणि मोठा कोणी आला तरी आम्ही त्याला पराभूत करू, पण संजू भाऊ मी पराभूत करायला उभं राहत नाही, मी स्वतः जिंकायला उभं राहतो. त्याच्यामुळे कोण काय करेल मला घेणं नाही, आपण चांगलं राहायचं, लोकं जपायचे, ज्यांनी आपल्याला मदत केली आहे त्याला घ्यायचं आणि त्याला मोठं करायचं, म्हणजे तुम्ही ऑटोमॅटिक मोठं होता. याला.
पक्ष बघितला नाही, जात बघितली नाही, यांनी आपल्याला मतं दिले की नाही दिले, हे भविष्यात मतं देतील का नाही देतील, हाही स्वार्थी विचार त्यांनी केलेला नाहीये. आमदारकी त्यांच्यासाठी नवीन नाही. काही लोक पहिल्यांदाच नगरसेवक झाल्यानंतर त्यांचं दर्शन दुर्मिळ होतं. ते जर आमदार झाले तर हेलिकॉप्टरमध्ये येतील का काय, असा प्रश्न आमच्या मनामध्ये. परंतु राहुल भाऊ आमच्याही पेक्षा जास्त लोकांच्या संपर्कात असलेला आमदार, रात्री एक दीड वाजता कोणीही फोन केला, संकटात जर माणूस असेल तर त्याच्या मदतीला धावणारा माणूस, पण चांगलं काम पाहिजे.
हा जो डोम उभा केलेला आहे, या डोमचा या सर्व समाजाला उपयोग होणार आहे. एखादं काम करून त्याचा उपयोग सुद्धा होणं फार काळाची गरज आहे. कोणतं काम करावं, कसं करावं हे आमदारांकडनं शिकावं. काहीतरी निधी आहे त्याचा दुरुपयोग न करता एक चांगलं काम या ठिकाणी उभं केलेलं आहे. वैदू समाजाचं सातत्याने आम्ही सुद्धा वीस पंचवीस वर्षापासून लोकप्रतिनिधी असलो तरी सातत्याने या समाजाचं आम्हाला पाठबळ आहे. या समाजाच्या आम्ही आयुष्यभर ऋणी राहू. तसेच आमचे आमदार या ठिकाणी जे आमदारांचं उभं राहण्यापासून ते निवडून येऊन परत दुसऱ्याला दुसऱ्या वेळा उभं राहण्याचं काम सुद्धा आमचा वैदू समाज करेल ही मी आमदारांना ग्वाही देतो. या ठिकाणी मोठ्या संख्येने आपण उपस्थित राहिलात त्याबद्दल सगळ्यांचे पुनश्च एकदा आभार मानतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. यानंतर माजी महापौर रंजनाताई बनसी.
उपस्थित असलेले पंचवटी विधानसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट आमदार राहुल भाऊ ढिकले, ज्येष्ठ नगरसेवक अरुणजी पवार, या म्हसरूळ गावचे ज्येष्ठ नगरसेवक माजी वसंत आप्पा मोराडे, जे वैदू समाजाचे अध्यक्ष अशोक भाऊ तायबा हटकर, श्याम धनगर.
काही जर चुकलं असेल तर माफ करा. पहिले माझ्या समाजाला हात जोडून विनंती आहे, आपला समाज एक वचनी माणसं आहे, एक वचनी असंच राहू आपण. असा भारी आमदार आपल्याला भेटलेले, कधी भूषण आपल्याला आपलं नशीब आहे, एवढे चांगले आमदार आपल्या नशिबात आले. इडून पुढं आपण आहे तेव्हाच आमदाराला मतदान करायचं राहुल भाऊ ढिकले. पवार साहेब, बानसीताई आपल्याला शंभर घरं बांधून दिले. आपल्या राहुल भाऊने असं बा-, बांधून दिलं, आपल्या आपल्या कुठे मुलगी जन्माला येईल, या कार्यालयामध्ये लग्न होईल. आपल्याला शुभ शुभ इच्छा देतो वैदू समाजाच्या वतीनं. राहुल भाऊला कधी आपण इसरायचं नाही. मी असलो नसलो तरी समाजाने इसरायचं नाही. दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय भारत.
जिनके सपनों में जान होती है, मंजिलें उन्हीं को ही मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. पंखों से कुछ नहीं होता, हौसलों से उड़ान होती है. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वायु.
सपनों से हर घर सजाएंगे, सजाएंगे.
क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
ले आएंगे. स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे.
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे.
Sony Gifts, Shalimar Nasik.